असून सुनबाईने सासूबाईला आई म्हणा आजपासून आता घरी गेल्या गेल्या आणि सासूबाईने सुनबाईचं खडं पोड बंद करा तुम्ही म्हणाली हिच्या बाप तसा साळीत दिलं एवढे भिकार आहेत का पण तुम्ही उलट उल तुम्ही म्हणायचो मासून आय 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 लक्ष्मीच माझ्या तुलना फोनच नाही सुनबाई घेऊन ना आता जगले अडे फक्त गोड बोला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्यानात ठेवा मला दोन्ही बाजू समोरा लागतात मत मतारे म्हणाल कोणी आणला होता त्या महाराजांना आम्हाला झाडून गेला मतदारे बिल काम करेल तुम्ही एक वाक्य ध्याने ठेवा तुमच्या घरात पाहुण आले ना तुम्ही एकच काम करायचं आमच्या आत्या ना काम केल्याशिवाय करमतच नाही पण बांधली आय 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 आरस आजपासून सुनबाई नाही सासूबाईला आई आजपासून आता घरी गेल्या गेल्या आई आई तुम्ही माझ्यात्या बाई नाही पाय मातारे मला माऊलीच त्याला ठेवलं आई तुम्ही माझ्यात्या बाई नाही मला जन्म दिलेलाई फक्त अठरा वर्षापर्यंत आणि तू माझी आई तुम्हाला कावळ्या शिवेपर्यंत म्हातारे म्हणते बाळा दुसऱ्याचं लेकरू आलंय सासऱ्याला बापासारखं प्रेम करत सुंदर संसार करत मला आहे म्हणत आता तू कशाला चपात्या करते मी आहे ना हो झाली म्हातारी चपात्या करू करू सुन बाय आणि व्ही मतारी इकडे टीव्ही ला मालिका लागली तुझ्या तू माझा जीव रंगला जीव कुठं रंगला मतारे चपात्या करू इकडून म्हातारी म्हणले रागीर झाले असलंच पाहिजे असतात ते सचिन असतात आणि हसतच नाही त्यांचा काही लपडा असतो एक दिवस सगळ्यांचा चेहरा हसतो भीतीला टेकून बसतो आणि उद्या त्याचा वाद त्याचा नाकात घुसतो हाय ना हायथोर हसून द्या चालू नकाले तोरा हे दिवस निघणारे वरात पाठीमागे खोबर चिल्लरची परात पोरं म्हणतात बारकी पोरं म्हणतात रोज मला आवडत तोरा हसलाच पाहिजे <laughs> तर मौली मी परवा मी कीर्तनात असताना माझ कीर्तन सातारा मध्ये असल्या कारणाने मी आनंदीतून सकाळी अकरा वाजता निघालो तर मी माझे गुरुवर्य हरिभक्त पारायणी सोर सम्राट ह बाप श्री सोर सम्राट भाऊसाहेब महाराज पाटील जहूरकर मी वडिलांमुळे चार राज्यात कीर्तन करतो माझ्या माझ्या बापाने कीर्तन शिकवलं मी या राज्यात चार राज्यात कीर्तन करतो हे माझ्या वडिलांची ताकत आहे दोन कलाकार आणि सर्वजण निघाला असल्या कारणाने पुण्यामध्ये दुपारी दोन वाजता सत्तर वर्षाची आजीम आहे आणि डोळ्यात चष्मा हातात काठी गुडघ्या पर्यंत घातलेली आणि ती पायात छप्पल नसलेली ती सत्तर वर्षाची आजीम आहे मी ती आजीमायला पाहिलं लगेच आम छद्रावरला सांगितलं की गाडी थांबव गाडी थांबितल्यानंतर मी त्या जिमाईला माझ्या गाडीमध्ये बसून घेतलं गाडी पाच पाच किलोमीटर अंतरावर गेला असताना मी आजीमाईला विचारलं आजीमाई तुम्हाला मुलं किती आहे तो तेव्हा हा त्या आजीमाईला सांगितलं की पोरा मला तीन मुले मी आजीमाईला विचारलं आजीमाई तुमची मुलं तरी काय करता तो तेव्हा हा त्या आजीमाईला सांगितलं की पोरा माझा पहिला मुलगा इंजिनियर आहे माझा दुसरा मुलगा शिक्षक आहे मग मी माँ आजी विचारलं विचारलो आजी माय तुमचा तिसरा मुलगा काय करतो त्याच नाव घेऊ नको मी सगळं टँगू मारतो काय टँग नाही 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 मग तुमचा मुलगा नेमकं करतो तरी करतोय काय तेव्हा त्या आजीमाना सांगितलं की पोरा माझा मुलगा तुझ्या सारख रोजे गाव कीर्तन करत बोंबला फिरतो आता तेव्हा की मंडळी मी रोजी गाव कीर्तन करत बोमल्यात फिरता विठाल वि उघड झाले आता पुरे झालेत कमी आणि त्यांना आले डिमांड त्यांच्या आईला आले डिमांड तेवढं त्यांच्या ऐनलाठी मध्ये ना कांद्याला सुद्धा मार्केट नाही हो कुठंही गेला नाकात झटका <laughs> आमची मुलगी द्यायची नाही हो मुलगा दिसायला छान पाहिजे पगार भरपूर पाहिजे आणि त्याला आई बाप नसले पाहिजे लग्नाची लवड झाली एकाचं लग्नच जमत नव्हतं तू माझ्याकडे आला तोंड वाकड करून महाराज मी जमवतो तू तोंड वाकर करू नको तो म्हणला महाराज जमला जमवतो बोलो ना तो मला काय करावं लागेल <laughs> <laughs> मी म्हणलं माळ आणि बुक्का ह्या बुक्यातच लय पावर आहे त्यांनी माळ बुक्का आणली पण त्यांनी बारीक माळ्याची माळ आणली मी म्हणलं बारीक मानाची माळ जमत नाही बारीक म्हणण्यावर बारीकच बायको भेटत तो म्हणा नाही मला मोठी पाहिजे मी म्हणलं टपू म्हणायची हटकाला कसा कच ऋतायच मला म्हणायचं लय मी म्हणलं लग्न मग मृत्यू लग्न म्हणलं की घड शूच असा तो बारीक बुका लावला म्हणलं बोटाला महाराज कपल काय लाईल नाग्न असा पंगरा केला नेहरू टोपी कुठे गेलं मी पुढं मी पुढ तो माग काही दिवसात तेच पुढा मी माग लोक त्याचा पाय पडायचे महाराज महाराज हे म्हणलं खरेल तर किंमतच नाही मग कीर्तन झाला मग म्हणायचे ते संघ आलेलं होतं आई उलट विचार करायचे माऊली संघ राहते व्यसन नसल आई बाप्पाला जपीत असल आई बाप्पाची सेवा करते वरकरच्या घरी मध्ये सुखे राहिला आपली पोरगी देऊन टाका दहा जणांची स्वरी जमून दिली योच पटू ना आता इथं जर कोणाचं जमत नसल चल माऊली जाऊन कर जिंदाबाद

एकच काम करायचं झोपेच्या टाईमला मोबाईलच्या स्क्रीन एक फोटो ठेवायची नाही आता डबल नाही जोपाली एवढच काम पहिलं पोरांच्या बाप्पाच्या बाप्पाला म्हणतो लग्न करा पोरांचं बाप नाही आता झिरली पहिला पोरांच्या बाप्पाची टोपी वळवळ करतो आता झिरली आता पोरांचा बाप पोरांच्या बाप्पाला राम घालतात राम तो म्हणला यंदा ना तुम्ही मसोबालाच जाणार तो यंदा पोर बिल चालला खेळता खेळताच म्हणलं पप्पा हा मी माझ्या लग्नालाच बोलवणार आहे बाप म्हणलंय खाऊन उलटले नका का ना पण का आ तुमच्या लग्नाला मला कुठं बोलवलं तू वार पडतो यांच्या यांच्या दोस्ती करायसाठी मेले मी तू गप्पा काय बोलतात त्यांचं काय नाही महाराज बोलल की बारीक होतो म्हणलं मला ना नाही कशाला ना ना कीर्तन करतो म्हणलं सगळं असतं काय कीर्तन सोप्प आहे बिडी त्याचा बाप पडतो ते बघत असल हे यांना संस्कार नाही एक म्हणलं महाराज कीर्तन करता कंबर का बांधतात महाराज कीर्तन करतानी धोतर का घालतात कीर्तन माऊली बोलले जे बोलतात त्यांचं काही खरं धरायचं नाही एक म्हणलं महाराज ताटाच्या घरांना पाणी का फिरता म्हणून जसे ते अवघड विचारतात त्यांचं त्याच्यामुळे सांगू लागत एक म्हणलं नेमकं काय मी म्हणलं तुझ्या बापाचं चरित्र अरे नेमकं काय पुण्याची कोण करी पुणे दुसरं काय नाही यांचं काही लक्षात घेऊ नका विठाला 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 विठाला